आणि बघा राहुलला काय लागलाय, काय लागलाय, कुठं आहे, काढ त्याला बाहेर.
खालती पडलाय.
कुठे गेला?
कुठे गेला शोधायला लागेल. आणि फायनली दादाला एक मासा लागलाय, लय मोठा आहे का.
नमस्कार मित्रांनो, आता आमचा प्लॅन होता पागायला जायचा. नदीवर गेलो, पाणी एकदम शुद्ध, त्यामुळे विचार केला बोलू चला बोलू गल टाकाय जाऊ, कारण की बरेच दिवस गल टाकाय पण नाही गेलोय. काय रिपोर्ट आहे जरा बघतो. गणपती बिनपती जाऊन बरेच दिवस झालं. आता गांडूल पहिला शोधायला लागतील, कुठं शिल्लक राहिल्यात का इथनं. पटापट मस्त मोठ्या मोठ्या गांडुली कार, कारण की मस्त शिवराची टोला बोलतो तयार झालीत. आपल्या सूरजने आणली ना बोलतो दाब सात आठ
पाच.
पाच आणली काय सूरजने किती आणली?
पाच
पाचच काय. आज मग रात्री आपण किती धरू?
दहा बारा.
आम्ही आज रात्री दहा बारा काम करतो बहुतेक तरी. आत्ता आम्हाला गांडुलींची गरज आहे आणि गांडूल भेटलेली आहे. पहिली सपाटी गांडूल.
अरे आहे ही गांडूळ आहे का साप आहे?
ही गांडूल आहे का साप आहे का समजू नाही, पण गांडूल आहे. एवढी मोठी गांडूल. घे चल, घे हातात,
हे मी नाही हात बीत लावत.
डाबा ठेव खाली. पाऊस यायच्यात पटापट दोन चार करतील पटकन. ए दाखव रे किती पकडल्यात गांडुली.
काय दाखव? हे बघ
चार पाचच पकडले आम्ही.
सहा आहेत.
सहा आहेत काय? त्या सहा गांडुलीवरती पहिला काय लागते बघू, आणि नंतर जर वाटलं लागत आहेत पटापट.
हे बघ, ह्याच्यात पण
काय बोलतास काय
पण एका तिथं वरती साठा लावलेला, साठ्यात अख्खा एक मोठा खऱ्या पडला.
मग पडला डायरेक्ट आपल्याच ह्याच्यात. तर ठीक आहे, चला आता स्पॉटवर बसल्यावर दाखवतो तुम्हाला आपल्याला काय मच्छी लागते ती. कारण की स्पॉट झाला डेंजर. हे बघा, कोण येत नाही, गळ टाकाय काय नाही. आम्ही पण बंद झालो, त्यामुळे स्पॉट जरा झाला गच्चांडीचा.
पहिले घेऊन दे, नंतर कॉल करून सांगेन. हा आलोय जरा.
हा बघा स्पॉट, काय राहिलाय स्पॉट. एवढं गचांडीत ना आम्ही मेहनत करून चाललोय आता पुढं. हे कसं विषय तोंडाला लागते पक्का. काय रे हा, अजून नवरात्र पण नाही आला, एवढा गवत वारला. नवरात्रीत उभा नाही राहायचं वाटतं, डोक्याच्या वर गावात सगळा लोलवलाय डुकराई. फायनली पोचलो काय, अथक प्रयत्नानंतर स्पॉटवर पोचलोय.
आहे स्पॉट बघ, तिथूनच टाकायला लागला आता. गवत लोलं जरा. चला स्पॉट हा बघा, यो आमचा स्पॉट आहे. राहुल टाकणार आहे आता तात्याचा ट्रेडिशनल गल. तर आता बघूया, एक टेलिस्कॉपिकच लावू फक्त, नाही तर काहीतरी असायचा मोठा, आपण टाइमपास करून काही उपयोग नाही. चलो सेटअप रेडी करून घेतो आता. राहुलचा तर रेडी झालाय, तर राहुल टाकल, टाक तू कार काहीतरी मस्तपैकी. मी गल जोडायची आधी, नाही तर मी लावला ना गांडूल तर लगेच फटक्यात शिवरा करीन.
बघू चल कोण आधी काढते.
ओके
हा बघ लागला बघ,
लगेच
लगेच बघायला आलास नाही.
होतंय. शी
एवढा वेळ जोडायला लागेल.
मला जास्त जागा लागते,
यो यो बाबा जास्त जागा करत करत पाण्यात उडी मारशील.
मला जास्त जागा लागते.
खरा बोल गेलतास ना खाली.
ना चलो खाली जाईन.
तुला खरा बोल बोललो, खोटा नाही.
खाली गेलोच नाही तर कसं खरा सांगू, खोटं सांगून तुला खरा सांगू. चला आपण पण मस्त सपाट्याच गांडूल लावतो, कारण की सपाट्याच गांडूल आहे. गल आपला छोटा आहे, आपला वरसा पकडायचा गल लावलेला, वरसा म्हणजे वांबी पकडायचा. आत्ता ह्या वांबीवरती काय कांबी निघते बघू. आणि पाऊस आला. घे छत्री पकड, छत्री पकड, मला गड लागू दे. आणि आपला रॉड पण झाला रेडी. यो बघा टेलिस्कोपिक रॉड, कांडी भेटली भादरलेली ठेवली होती. आणि हा गांडूल. चलो जा पानी में, मेरे को लेव छतरी में, मेरे को लेव छतरी में. आता आता आपल्या ह्याच्यावरती कांडीला काय डचतंय बघूया. डोसतंय का बुडतंय? डोसतंय का तुला? इथं डोसणारच नाही आज, डायरेक्ट घेऊन जाईल ना.
हम्म खेचला का फक्त काठीच हातात राहील.
हा
खेचला का फक्त काठीच हातात राहील.
हम्म कारण की मोठे मासे लागायचे चान्स आहेत.
ते आता कांडीचा तुम्हाला दाखवायला पण चान्स भेटणार नाही. लागला का डायरेक्ट असं सुन ती बघा ती कांडी आहे ना, डायरेक्ट घेऊनच जाईल. आणि राहुलचा हा गल आहे तो पण सूत आहे, तो धागाचा सरळ घेऊन जाईल.
सणा
सणाना पनाना. आता पहिला स्टार्टिंगचा दाखवत नाही तुम्हाला, स्टार्टिंगचा हा आमचा सेटअप रेडी आहे. मासा लागल्यावरती तुम्हाला दाखवतो. आणि आपल्या ह्याला लागलेला आहे.
हा मोठा.
हो हो काय तो पण पारला. एवढ्या गावतात तो एवढूसा मासा कसला तरी होता तो पारला. जाऊ दे बघा गांडुलाचा काय केलंय. चलो मच्छी तर है. चलो आता परत टाकू. बारीकसा माशाने भरला, परत बारीकशा माशानंतर मोठा मासा येईल अशी आशा आहे. आणि आपल्याला परत डोचायला लागलाय. मोठा मासा आहे का छोटा मासा आहे माहीत नाही, पण डोचतंय. सण ह्याला ना का मग काम पच्चीस आहे, तेव्हा पक्का शिवडाच असणार आहे. कारण की आता दोन तीन दिवस उतराचा पाऊस पडला आहे, त्यामुळे शिवड्याची टोला सगळी नदीत उतरली असतील. नाही
हो मग मी तर कशाला बसलोय.
शिवडा काढा ना,
हा मग
मला आता लागते बघ. आत्ता लक्ष ठेवा तुम्ही पण, ही कांडी बुरल आणि मना शिवरा लागल.
उठलीच नाही मग
बुरली नाही तर नाही लागणार एवढा काय.
डायरेक्ट धावडत नेली मग वरच्या वरती.
वरच्यावर धावणार वा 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 वा. आत्ता लागते बघ. काठी तिकडे घे जरा तुझी. हा लागला लागला ना, वाटतंय पण लागन नाही. आणि बराच उशीर टाकला मासा, तो जो डोचत होता तो काय आला नाही. आता पुन्हा राहुल टाकतील पटकन. राहुलने उधर डाला और मैं अभी इधर डालेगा.
तिथंच टाकतो.
कोण मला बसू दे. तर कोपऱ्यात ना काढत, कोपऱ्यात ना काढतो बघ.
कुठं बसून कधी गल टाकलेलास काय? अरे
हे राहुलला सवय आहे, गप आला का डायरेक्ट बसतान मांडायचा तर एवढा गवत बिवत काय बघत बसत नाही, तो डायरेक्ट बसतो. काय बोलतोस?
<clears throat> बसतो असं माशाला असं वाटतं इथं कोण नाही, असं मोठा डायरेक्ट एक असं एकदम सपाट्या मासा येतं, त्याला वाटतं आता इथं कोण नसेल, ह्या गालाला खावा आपण, तो डायरेक्ट खातं.
हां
मला जर लागला मी डायरेक्ट घरीच जातो, समजला. तसं हे काय करतात, हे येतात मध्ये उभं राहतील, मग हाय काय हाय काय, म्हणजे बारीक बारीक मासं येतात येडं, ते नुसतं धा काढतील ना जातील. आपण येणार दोन चार फालकाडे असं काढणार आणि जाणार. हा बघ लागला बघ
काय लागला याचा थोडासा सूत काय वाढला, लगेच ह्याला वाटलं तर फालकाटा झाला गालावर.
बघ बघ.
हा बघतोय ना, आगे माझा मी इथं टाकून ठेवला बाजूला. आता बघू चला, आता राहुलच्याच गालावर काय लागते तो आपण बघूया. राहुलने आता एवढा आपल्याला प्रवचन दिलेलं आहे तर, आणि आता ह्या व्हिडिओत जर राहुलने एक पण मासा नाही काढला तर तुम्ही नक्की ह्या राहुलच्या प्रवचनावरती एक कमेंट तरी तुमची झाली पाहिजे. हां, राहुलने मासा काढला तो ओके, राहुलला ॲप्रिशिएशन द्या, आणि पण ह्याचा तोंड लक्षात ठेवा. आज एवढा बोललाय ना त्याच्यात एक पण मासा नाही काढला, नक्की कमेंट तुमची आलीच पाहिजे. आपल्या टोचा लागला, आपल्याला सारखा सारखा डोचते पण माशा काय नाही वडत. तो आपण पडलेला मासा हां आला, ह्याला लागलाय. तर राहुल काढवते असं वाटतंय मला. ते मला पण डोचतंय. माशान आल्यावर बडबडायचं नसतं असं बोलाय बोलतात. आता बडबडलं नाही तर उपयोग पण नाही, आपला व्हिडिओ चालणार पण नाही, बरोबर ना?
परफेक्ट.
पण जो आता गळ टाकण्याचा सस्पेन्स असतं तो तुम्हाला माहितीच असेल जर तुम्ही गळ टाकायला जात असाल तर. नसेल माहिती तर मी सांगतो. सस्पेन्स असा असतो, तर इथं यायचा दोन तास घालवण्याचं म्हणजे असं. आता राहुलला बघा, तिथं काठी आहे, राहुलची नजर बघा, त्यांनी बरोबर तर सुतागं बघते आता. जसा त्याचा सूत आहे तो असं सारखं जाईल पुढं का राहुल डायरेक्ट वाढणार. पाऊस काय करतंय, निस्ता कोसळतंय दोन दिवस. आज जरा ऊन पडलेला पण गळ टाकायला आलो ना, याला राहुलची गांडूल उरवली कोणतरी.
लय मोठा होता रे.
काय
थांब काढते थांब, तुला दाखवतो.
<laughs>
कसं आहे, बारीक सारीक माशांकडे मी लक्ष देत नाही, त्याच्यामुळे काय म्हणतच.
ओके, छत्री पकड तर आपली छत्री घे, छत्री घे.
पाऊस पडतोय छत्रीवर.
तू पण चुप आहे कुछ भी. डोसा लागला बा तुला.
राहुलला दिलेला आहे दणका आणि राहुलची पोझिशन चेंज झाली, छत्री ठेवली खाली, पाण्यात फेकणार होता पाठी उडवली. तुम्हाला दिसतंय काय? कसं दाखवू मी तुम्हाला याचा सूत? हा बघा, निरखून बघितलं तर तुम्हाला सूत दिसेल काय ॲक्शन आहे ती. राहुलला कांडीवर घालवायची सवय नाही ना राहुल?
अरे कांडीवर कसं बारीक मासा लागतात.
बि कांडी लावली ना का बारीक मासे लागतात, आणि हा बिना कांडीचा सूत डायरेक्ट टाकला तर कसा तो बेट आहे तो खाली ग्राउंडला जाऊन बसतो, त्यामुळे मोठा मासा येऊनच तो असा त्याला उचलतो. राहुल तुला लागलंय वाटतं.
तुला लागला बारीक मासा?
मला कसा बारीक, मला शिवडा लागणार आहे, तुला मोठा ना मला बारीक. काय काय फालतूगिरी आहे तुझी.
अरे तो बाय म्हणजे दोस्त तुला
मला डोसते पण बारीक नाही, मला मोठाच डोसतोय.
तेच ते. आता तू काय सांगितलंस, कांडी लावल्यावर बारीक मासा लाग.
हां अरे पण मोठा मासा असेल तर आता सरकन घेऊन जाणार बघ ना. आता फलकाट कटला आलाय.
बघू बघू. हा बघ गांडूल वरती का मला बदलायला लागेल.
ठीक आहे, आता राहुल पण त्याची गांडूल बदलतंय आणि आपण पण आपली गांडूल बदली आता. आता आमची भंकस जाम ऐकली हो. जरा आता मासा लागल्यावरतीच दाखवतो, नाही तर तुम्ही मला नुसतं काय व्हिडिओत बडबडतायत. तर चला आता पुढचे शॉट सगळे मासे लागतील त्याचे दाखवतो, आणि मासे नाही लागले तरी तुम्हाला सांगतो. तर आता राहुल तिथं गड लागते आणि आपला मागाशी बारीकसा मासा पडला होता, तो ह्या गवतात भेटेल काय नाही आशा नाही, तरी पण आपण शोधायला आलोय. बिचाराला इथं का ठेवावा, जर भेटला तर त्याला सोडू आपण. तुला जगायची इच्छा असेल तर भेट. ए माशा आवाज दे, ए माशा कुठं आहेस, ए माशा, ए माशा. नाही रे, कुठेतरी सुर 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 गेलेला आहे तो. काय डोसते काय?
हा तुझ्या गालावर खरं आहे बघ. अब लागला.
हा काय? ए हे घालवला घालवला राहुलनी मासा घालवला. आपण पण घालायची कांडी काढूया आता. काय वाटतंय, खऱ्या खऱ्याच आहे?
हम्म.
हा
अरे बारीक.
उडाव, चल उडाव. <laughs> काय कॅमेरा चालू आहे काय?
हो.
<laughs> <laughs> आणि थांबा, <laughs> काय काढला?
ये कुठे गेला तो?
हा गल आहे काय?
गल येत आहे तो, खालती आहे, खालती पडलाय.
कुठं आहे? आणि बघा राहुलला काय लागलाय, काय लागलाय, कुठं आहे? काढ त्याला बाहेर. कुठे गेला?
कुठे गेला शोधायला लागेल.
हा त्याला मस्त एक मंगूर लागलाय.
आहे आहे
तो गेला डायरेक्ट गवतामध्ये. कुठे गेला?
इथंच पडला कुठेतरी.
गेलाच नाही ना गेला.
मोठा आहे, बिलात नाही जाणार. इकडे आला तर बघ.
आणि आमचा जो मासा लागला होता एवढ्या गवतामध्ये पडलाय, शोधायला लागेल.
हा बघ,
कुठं आहे? <laughs> ये देखो काय लागला. <laughs> मंगूरचा पिल्ला किती मोठा झालाय बघा. वल्गणीचा, वल्गणीत जी अंडी सोडली त्यानंतर, वल्गणीत जी अंडी सोडली त्यानंतर झालेलं मंगूर. मस्तपैकी नावाला मंगूर भेटलेला आहे राहुलला. कसा वाटतंय?
इसको छोड़ दिया जाए.
इसको बाद में हम छोड़ देंगे ऊपर, वरती सोडू, नदीत नको सोडू.
वरती सोड, इथं ठेव.
हम्म ते शिट्ट्या झाला भरून. ठीक आहे, चालले.
पिशवी आणलीस काय? असा हा मासा असा आहे की लवकर मरत नाही, त्याच्यामुळे त्याला आता इथं सोडलं तर लफडा होईल परत इथंच ते.
त्यामुळे त्याला इथंच मध्ये मोठं जे मोठं दोन कि दोन दोन किलोचं तीन तीन किलोचं होतील, नेऊन सोडू तिकडे. काय सांगत होतास? तर मित्रांनो, राहुलने मला पुन्हा व्हिडिओ चालू करायला सांगितली. तो बोलते मी जे सांगितलं होतं बिना कांडीचा गलाल्यावरती मोठा मासा लागतो, पण ठीक आहे, तर तू बोल, तू बोल, तुला काय बोलायचं आहे? तुला काहीतरी बोलायचं होतं, बोल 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 बोल. तर मित्रांनो, ह्याने जो हा मोठा मंगूर काढलाय त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं असेल ते नक्की कमेंट करून सांगा.
अरे हे बघ, आता तो मंगूर लागला तर विषय वेगळा, पण असं एकदम शांत बसून टाकला ना गल का मासा मोठा लागतं. ह्या आता तुम्हाला पटला असेल, ह्याला एवढा वेळ बसून काय लागला उभा राहून, एक एवढूसा खऱ्या तो पण पडला. मला लागला मोठा मंगूर, तो पण पडलेला, पण तो भेटला. म्हणजे कसं आहे, मोठा मासा भेटू शकतो, एवढूसा मासा नाही भेटत.
यांनी जे काय भाष्य केलंय, भाष्य म्हणजे कमेंट, ते आता ठीक आहे. आता मला आता राहुलने तर काढला मोठा मासा, तो मंगूर का असो ना, पण मासा आता काढलाय त्यांनी, एक किलोचा अर्धा किलोचा काय आहे तो. चला आता माझी बारी आहे, मला तर आता काढून दाखवायला लागेल. म्हणजे मी पण मी उभा राहिलोय, पण बिना कांडीचा गल टाकलाय. आता दोन्ही गल टाकलेले आहेत, मी गांडूळ चेंज करतो, माझ्या गांडूला काही लागत नाही.
राहुलला दणक्यान वाढलाय. ओह, काय काढलास?
ओ नो, एवढा भर भर भरला ना लागला बघा काय.
पकड. खरिया, खरिया म्हणजे खवळा मासा, बडा खवळा मासा.
बडा आहे बडा आहे
बाडा हा काय बाडा बघितला आज बसून पण ब...
काय ठीक आहे ना. अरे हा बघ कसा आहे, मगाशी तुला लागलं त्याच्यापेक्षा मोठा आहे ना बघ.
अरे पण हा काय मोठा झाला. अरे बसून येऊ पण एवढूसा टाक काढत
अरे बसून मी मोठा एक काढला, एक बारीक हा एवढा काढला.
असं थोडी आहे. मोठा म्हणजे मोठाच. तुला तुला चा हे नाही, तू मोठाच काढायचा.
ठीक आहे चल, असं नसतं ते.
मग बसून आहेस.
तू ह्यांच्यासाठी आलेलं बारीक मासा मला कधी कधी लागू शकतात ना. आता हे उभा आहेत मग ह्यांना आलेलं मास ते
अरे आमचा आम्ही बघू, पण तू बोललास ना तोंडाने.
अरे हो, मग तुमच्या गालाला लागायला आलेला तो तो मला लागला.
काय रे तू कशाला म्हणा.
ठेव हा घे तुझा मासा तुला धर.
आणि हा काढला राहुलनी खऱ्यानं बोलते हा मोठा आहे. हा काय कुठल्या पद्धतीने मोठा आहे.
अरे पण तुझा मासा तो मला लागला.
चला त्याला ठेवू आता त्याच्यासोबतच.
दिबीत गेला असेल कसले खडी आहे खाली, रेती आहे पूर्ण खाली माहिती आहे?
सुटला गल. <laughs> गल सुटला राहुल, नाही तर बोलशील मासा सुटला.
हा भर मोठा
काय हातभर मोठा. परत राहुलने एक कारला. हा बघा, हा काय हातभर मोठा आहे.
हा बघ हा बघ
असा काय हातभर मोठा, हातात घे. हातभर मोठा होता, हातभर म्हटलं एवढा मोठा होता.
हा बघ हा बघ, हा हातात घेतात. हा बघ, अरे हातात पण राय नाही हो, एवढा मोठा आहे.
दाखव
हा बघ,
तोंड दाखव तुझा. या ना तिकडे बघ, मला डोचायला लागला. कर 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 व्हायला लागला. हे तुझं दाखव पटकन, मला तिकडे लागलाय.
अरे हा बघ उरताय हो.
तेव्हा माझे कांडे हलवते तिकडं. ते बघ ते बघ ते बघ ते बघ,
हा बघ किती मोठा आहे हा बघ.
ते कट्टी हलवते. डन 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 डन. काय दाखलाय तुला दाखव. हा बघा, हा एवढूसा काढला परत आणि बोलतोय सपाड्या लागला काय. जाम नाटकं केलीस तू.
अरे पण हो
एक मोठा शान कारलास तर काही मोठा शेट नाही आलास.
मना एक तो मोठा यारा मासा न हे दोन लागलं.
ठीक आहे ठीक आहे ओके. याडा मासा आणि
दादाला काय लागलाय
मला काय ना लागलं.
आजर मोठे.
ठेव जा तिकडं, मला इथं लागतंय. अशा तऱ्हेने आजच्या दिवसाचा शेवटचा गांडूला बघा, शेवटचा गांडूळ टाकून मी टाकत आहे. आणि राहुल ऑलरेडी टाकून त्याचा टेलिस्कोप लावून बसलाय. <laughs> तर चला, शेवटचा गांडूल आपला राहिलेला आहे. आपल्याला अजून तरी काय लागला नाही. तर बघूया शेवटच्या गांडूल आपल्याला काय लागतंय. लागला तर तुम्हाला नक्की दाखवतो, नाही तर आजच्या गळ टाकायच्या कॉम्पिटिशनमध्ये राहुल हा विनर असेल मे बी. काय
मीच विनर आहे हो.
तूच विनर आहेस माहिती आहे, तरी पण तुझ्यापेक्षा मोठा मी काढायचा प्रयत्न करणार मी या शेवटच्या गांडूलमध्ये. बघ मी काढणारच बघ, किती काय गेलास तरी.
मी बोललेलो आते वक्त आए हैं गल लेके, जाते वक्त जाएंगे सिर्फ काठी लेके. देखा गल तुटला ना माझा.
माशाने नाही तोडलाय पण शानपणा कमी कर. त्याने
माशाने नाही तोडला म्हणजे माशाने नेला, माशाने नेला ना गुतवला, माशाने नेऊन गुतवल्यावर तो मी खेचला तोडला.
काय माशाने न्याला. हा मग तो असा बोल. हा हम्म पण आणि गल तोडला, पण माशाने मोठ्या माशाने याचा गल तोडलेला नाही, त्यांनी स्वतःहूनच गुंतवलं तिथं आणि गल तोडलेला आहे.
अरे बाबा
तर आज जी मासेमारी करायला आलतो त्याच्यामध्ये राहुल हा विनर झालेला आहे. आपल्याला एकही मासा लागलेला नाही. दोन छोटे मासे पण त्यांनीच काढले, एक मोठा मंगूर बिनकामी तो पण त्यांनीच काढलाय. तर चला एकदा बघून घ्या हे कसले मासे आपल्याला भेटलेत.
एक इथंच होता हा बघ.
हम्म. हा दाखव सगळे. आता आम्हाला एक एक मासा बघायचा अजिबात इंटरेस्ट नाहीये,
आता कसा ना तुम्हाला इंटरेस्ट असेल माझ्या
आम्हाला अजिबात नाही इंटरेस्ट तुझा मासा बघ, एक मासा एक एक मासा बघायला. हा काय मंगूर, त्याला टेप लाव.
बँडेज हे बघ
Brand brand is brand. मंगूर, त्याच्यावर लिहू मंगूर. त्याला स्टॅम्पिंग कर. हे बघा, हा त्याला स्टॅम्प लावलाय, त्याच्यावर मंगूर म्हणून लिहायचं आहे. तर आम्ही तुम्हाला मंगूर म्हणून लिहून दाखवतो, थांबा थोड्या वेळाने. आणि ते तीन मासे काढून राहुल मोठा स्वतःला प्रो अँगलर समजत आहे. या प्रो अँगलरसाठी बोल बोल आता तूच बोल, आता मी काय तुझं तारीफ करू सांग.
भावा, मी जिंकलोय, जाऊ दे.
हां हां
भावा किती जलील करू तुला आता, जाऊ दे भावा.
ठीक आहे, मग आपल्या व्ह्युअर्सना काहीतरी सांग ह्या तीन माशांबद्दल.
हे बघा, हे तीन जे मासे लागलेत ते माझ्या असे एकदम मोठ्या अनुभवामुळे लागलेत.
हां
माझा अनुभव किती मोठा आहे तुम्हाला माहितीच असेल.
कॅमेरा बंद कर अनुभवाल्या.
<laughs> कसा आहे, अजून एक लागत होता मोठा मासा, पण तो जरा गलमा त्याने गुतावला त्याच्यामुळं.
हां
आता बघूया आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवतो मी ह्याच्यापेक्षा मोठे मासे काढीन.
ठीक आहे. ही मासेमारी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास एक लाईक करा. धन्यवाद. ए हा काय एवढा तानातान चाललाय.
आणि फायनली दादाला एक मासा लागलाय, लय मोठा आहे. थांबा दाखवतो.
आता व्हिडिओ एंड करत होतो. एंड करता करता मी तुम्हाला बोल हा बोललो होतो ना आपला उभा राहून.
किती पण जवळ नेलास तरी तो मोठा नाही होणार. अगं एवढंच आहे, एवढंच.
ठीक आहे, जाऊ दे. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.